पुण्यात वंदे मातरम गौरव समितीच्या वतीने वंदे मातरम गौरव यात्रा भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आली. वंदे मातरम गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भोपळे चौक ते अरोरा टॉवर या मार्गावर निघालेल्या या यात्रेत आमदार, विद्यार्थी, मंत्री, महिला आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या यात्रेचा उद्देश राष्ट्रीय एकता, देशभक्ती आणि भारतीय संस्कृतीचा संदेश समाजात पोहोचवणे हा होता. ढोलताशांच्या गजरात भगवा ध्वज परेड आणि देशभक्तीपर गीतांनी संपूर्ण परिसर देशभक्तीने भारला गेला आणि वंदे मातरमच्या जयघोषाने वातावरण अगदी दुमदुमून गेलं.
भारत माता की जय. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम हे जे गीत लिहिलेलं आहे, भारत मातेच्या गौरवार्थ हे गीत लिहून 150 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि भारत मातेच्या प्रती कृतज्ञपणा व्यक्त करण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज सर्व भारतवासी आणि राष्ट्रप्रेमी हे रस्त्यावर उतरून भारत मातेला वंदन करत आहेत आणि या गीताचा सन्मान करत आहेत. या भारत भूमीवर सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम, म्हणजेच हे सुजलाम सुफलाम राज्य व्हावं असं या भारत मातेच्या चरणी आम्ही मागणं मागतोय. आणि ह्या भारत भूमीवर हिंदू राष्ट्राचा भगवा फडकावा.
आणि आज कार्यक्रम होतो, त्यानिमित्त काय सांगाल?
आपल्यालाही सगळ्यांना कल्पना आहे की जे आपलं राष्ट्रीय गीत आहे, जे अभिमान गीत आहे वंदे मातरम, त्याला 150 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच्या गौरवार्थ पूर्ण देशामध्ये वंदे मातरम गौरव जी काही यात्रा आहे ती निघती आहे. त्याच्यामध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी होत आहेत. खरं तर या गीताचा आपण पाहिलं की स्वातंत्र्य संग्रामामध्ये, लढ्यामध्ये या गीताचा एक अभिमान गीत म्हणून, एक स्वातंत्र्य गीत म्हणून सुद्धा की ज्याच्या प्रेरणेनं वंदे मातरम म्हणत आज आमचे अनेक स्वातंत्र्यवीर हसता हसता आज आनंदानं फाशीवरती गेले. एवढी ताकद या गीतामध्ये आहे. त्यामुळे आमचं हे जे गीत आहे हे राष्ट्रीय एकात्मता, आमची संस्कृती, आमची परंपरा याचं दर्शन देणारं, त्याची महती सांगणारं आमचं हे गीत आहे आणि त्याला 150 वर्ष पूर्ण होतात. संपूर्ण देशभरामध्ये खूप एक त्याच्याबद्दलचा एक माहोल आहे की आज या आमच्या गीताला 150 वर्ष पूर्ण आहेत. सगळीकडं वेगवेगळे कार्यक्रम त्या निमित्तानं होतात. आपण पाहू शकतो पुण्यात सुद्धा आज आमचा हा कार्यक्रम होतोय. हजारोंच्या संख्येनं लोक सहभागी झाल्यात. त्यामुळे सर्वांना मनापासून या 150 वर्ष पुण्याला वंदे मातरम.
भारत मातेच्या या राष्ट्रक्रांतीला जेव्हा या वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झालात, वंदे मातरम म्हणजे आपला घोष की ज्या वंदे मातरमच्या एका बोधवाक्याने संबंध हिंद क्रांतिकारक हा जागून उठला आणि आपल्या प्रत्येकामध्ये देशभावनेची प्रेरणा जागृत झाली आणि या देश स्वातंत्र्यामध्ये या वंदे मातरमचा खूप मोठा सहभाग आहे. तर वंदे मातरम या गीताला, या राष्ट्रगीताला 150 वर्ष पूर्ण झालेत म्हणून पूर्ण भारतात वंदे मातरम गौरव यात्रा याचे नियोजन केलंय. तसंच आमच्या पुणे महानगरात सर्व हिंदू समाज, हिंदू संघटना तसेच भारतीय जनता पार्टी यांनी नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व इथं समजाचं सगळे हिंदू समाज एकत्र येऊन, भारतीय एकत्र येऊन या वंदे मातरम गौरव यात्रेचं आज नियोजन केलंय. ती भोपळे चौकातनं आता सुरू झाली आहे आणि अरोरा टावरपर्यंत पोहोचणार आहेत. आम्ही सर्व केशव शंकरनाथ पथक, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भारतीय जनता पार्टी, सर्व कार्यकर्ते, समस्त हिंदू समाज आणि हिंदू संघटना एकत्रित येऊन आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि याच कार्यक्रमाला पुन्हा आम्हाला
भारत माता की जय, भारत माता की जय. आज आम्ही सगळे भाऊ मिळून आमच्या देशाची वंदे मातरमचे 150 वर्षे साजरा करत आहोत. आम्ही सगळे धन्यवादी आहोत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे, ज्यांनी इतका सुंदर प्रोग्राम अरेंज केला आहे. त्यात आमचे मित्र किशोरजी यनपुरे तसेच आमचे मित्र घाटे साहेब यांनी सगळं अरेंजमेंट केलेले आहे. आणि आमचे पतित पावनचे बुलंद आवाज आमचे स्वप्नीलजी आमच्या बरोबर आहेत. आम्ही त्यांच्या बरोबर उभे आहोत. बोले सो निहाल.